नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन YouTube चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे pole sir Nandedwale. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर इयत्ता बारावी काॅमर्स मध्ये असाल तर तुम्हाला अकाउंट विषयाच्या तयारीसाठी पुन्हा एकदा आपण नवीन चॅनल तुमच्यासाठी खास सुरू केलेला आहे, त्याचं नाव आहे pole sir Nandedwale. या चॅनलच्या माध्यमातून इयत्ता बारावी कॉमर्सच्या विद्यार्थ्यांची जे काही समजा आता बोर्ड एक्झाम आहे दोन हजार पंचवीस ची काही बारावीची बोर्डाची परीक्षा आहे, तरी खास त्या परीक्षेसाठी तुम्हाला महत्वाचे प्रश्न असतील, ओसी विषय असेल, एसपी विषय असेल, अर्थशास्त्र विषय असेल, अकाउंट विषय असेल, या चारही विषयाची तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि त्याचबरोबर सहकार विषय जर असेल तुमचा तर त्यांच्यासाठी पण तुम्हाला महत्वाचे प्रश्न कसे असतील, पेपर कशा प्रकारे सोडवायचा आहे, ठीक आहे, कोणत्या कोणत्या प्रश्नांची विशेष तयारी करायची आहे, या संदर्भात आपण पुन्हा एकदा तुमच्यासाठी लाईव्ह सेशन ठेवणार आहोत. तर या लाईव्ह सेशनचे एक, एक दोन दिवसामध्ये तुम्हाला शेड्यूल ऑटोमॅटिक युट्यूबवर तुम्हाला चॅनल अपडेट जे आहे समजा नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. त्यासाठी तुम्हाला फक्त विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओचे अपडेट आणि लाईव्ह सेशनचे जे काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचल. ओके, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बारावीच्या अकाउंट विषयाचं म्हणजे सातवं प्रकरण आहे, ठीक आहे, अकाउंट विषयाचे सातवं प्रकरण आहे. त्या सातव्या प्रकरणाचं नाव आहे बघा विनिमय विपत्र, बरोबर. सातव्या प्रकरणाचं नाव काय आहे? विनिमय विपत्र. तर हे प्रकरण आपल्या या ठिकाणी आज सुरू करावयाचं आहे. ओके, एकच मिनिट हा. क्या हुआ? ओके, तर या ठिकाणी विनिमय विपत्र या नावाचं जे प्रकरण आहे, ओके, कितवं प्रकरण आहे विद्यार्थी मित्रांनो? हे सातवं प्रकरण आहे.
कितवा आहे? सातवं प्रकरण. ओके, त्या प्रकरणाचं नाव काय आहे? विनिमय विपत्र किंवा हुंडी, त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Bills of exchange. मग आता विद्यार्थी मित्रांनो, हे प्रकरण अभ्यासत असताना आता हे प्रकरण जे आहे बोर्डाच्या परीक्षेमध्ये तुम्हाला भागीदारीचं विसर्जन, कशाचं विसर्जन? भागीदारीचं विसर्जन या प्रकरणाला ऑर मध्ये असणार हे प्रकरण आहे. ओके, आता हे प्रकरण अभ्यासत असताना मी हे प्रकरण म्हणजे युट्यूबवरती या प्रकरणावरती व्हिडिओ आपण बनवले होते, पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॉल करून मेसेज करून रिक्वेस्ट केली, विनंती केली की सर आम्हाला विनिमय विपत्र हे प्रकरण जमत नाही, त्या प्रकरणाबद्दल थोडीशी माहिती सांगा. म्हणून खास विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण या ठिकाणी विनिमय विपत्र हे प्रकरण या ठिकाणी चालू करणार आहोत. आता विनिमय विपत्र हे जे प्रकरण आहे त्यालाच विनिमय विपत्र किंवा विनिमय हुंडी, व्यापारी हुंडी त्याला असं पण म्हणतात. मग विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी बघा विनिमय विपत्र हे प्रकरण अभ्यासत असताना आपल्याला अभ्यासायचे की विनिमय विपत्र नेमकं कशाला म्हणायचं किंवा विनिमय विपत्र पाहण्याच्या अगोदर जे काही समजा हे प्रकरण आहे या प्रकरणाची प्रस्तावना अभ्यासत असताना बघा की शोधनापूर्वी वस्तू व सेवा प्राप्त करणे हे ग्राहकांच्या योग्यतेवर आणि विश्वासावर अवलंबून असते. कारण कोणत्याही ग्राहकाला बघा पैसे देण्याच्या अगोदर, म्हणजे ग्राहकानं पैसे दिलेच नाहीत समजा, आणि पैसे शोधण्याच्या अगोदर याचा अर्थ ग्राहकांनी पैसे न देता त्या ग्राहकाला वस्तू व सेवा देणं ही त्या ग्राहकावरचा विश्वास, त्या ग्राहकाची योग्यता यावर अवलंबून असते. कारण कोणताही दुकानदार किंवा कोणताही विक्रेता बघा तुम्ही, एखादा समजा साहजिकच आहे तळीराम आहे, दारू पिणारा एखादा ग्राहक आहे समजा, मग त्या ग्राहकाला कोणताही दुकानदार शक्यतो उधारी द्यायला विचार करल करल का नाही? हा, म्हणजे कोणत्याही ग्राहकाला किती बी उधारी कशी बी उधारी देणार नाही. म्हणून कोणत्याही ग्राहकाला पैसे देण्याच्या पूर्वी पैसे देण्याच्या पूर्वी वस्तू व सेवा देणं हे त्या ग्राहकावर किती विश्वास आहे, ते ग्राहक कशा प्रकारे योग्य आहे, ठीक आहे, याचा विचार करून दिला जातो. कारण आजच्या काळामध्ये आपण पाहतो रोख व्यवहाराबरोबरच उधारीचे व्यवहार मोठ्या प्रमाणात केले जातात, बरोबर आहे. मग ज्या व्यवहाराचं शोधन भविष्यामध्ये करण्यात येते, बरोबर आहे ना, की ज्या व्यवहाराचे पैसे कधी द्यायचे, भविष्यामध्ये द्यायचे, उद्या द्यायचे, परवा द्यायचे, नाहीतर नंतर कधीतरी द्यायचे, साहजिकच आहे. अशा व्यवहारांना कोणते व्यवहार म्हणतात? उधारीचे व्यवहार म्हणतात. अशा व्यवहारांना कोणते व्यवहार म्हणतात? उधारीचे व्यवहार म्हणतात. मग ह्या उधारीच्या व्यवहारामध्ये ह्या उधारीच्या व्यवहारामध्ये आपण पाहतो की उधारीच्या व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात रक्कम बुडण्याची काय असते, शक्यता असते. मग हे विक्रेते जे आहेत आपली रक्कम बुडू नये, म्हणजे आपली रक्कम बुडाली नाही पाहिजे, आपले पैसे वेळेवर मिळाले पाहिजे. ठीक आहे, यासाठी ग्राहकांच्या आणि विक्रेत्यांच्या खरेदी विक्रीमध्ये एक प्रकारचा करार म्हणा किंवा एक प्रकारची चिठ्ठी म्हणा, एक प्रकारचं वचन म्हणा, यासाठी या विनिमय विपत्राचा काय केला जातो, वापर केला जातो. विनिमय विपत्र असेल किंवा वचन चिठ्ठी असेल, या प्रकारच्या वित्तीय साधनाचा या ठिकाणी काय केला जातो, वापर केला जातो. कारण साहजिकच आहे, भविष्यामध्ये त्या वस्तू व सेवा ज्या काही खरेदी केलेल्या आहेत उधारीच्या, म्हणजे विनिमय विपत्र जे आहे हे शक्यतो कोणत्या व्यवहारामध्ये वापरतात, उधारीच्याच व्यवहारामध्ये वापरतात. कोणत्या व्यवहारामध्ये वापरतात, उधारीच्या व्यवहारामध्ये वापरतात. म्हणजे उधारीच्या व्यवहारामध्ये रक्कम वसूल व्हावी, लवकर दिलेल्या तारखेला, ठराविक तारखेला, वेळेमध्ये योग्य ती रक्कम काय व्हावी, वसूल व्हावी, यासाठीच या प्रकारच्या विनिमय विपत्राचा काय केला जातो, वापर केला जातो किंवा वचन चिठ्ठीचा काय केला जातो, वापर केला जातो. मग विनिमय विपत्र एक लेखी दस्तऐवज आहे. विनिमय विपत्र म्हणजे असं वेगळं असं का, जसं की बॉन्ड पेपर असते का नाही, त्या बॉन्ड पेपर सारखा समजा लेखी दस्तऐवज आहे, ज्यावर विक्रेता जो वस्तू विकायलाय तो काय करतो, ग्राहकाच्या नावानं जो वस्तू खरेदी करायलाय त्याच्या नावाने एक चिठ्ठी लिहितो, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचा मुद्रांक लिहून, त्यावर तारीख लिहून, जी काय रक्कम असेल ती रक्कम लिहून, त्या व्यक्तीचं नाव लिहून, त्या व्यक्तीला ठराविक रकमेमध्ये ठराविक काळामध्ये इतकी इतकी रक्कम दे बाबा, अशा प्रकारचा लेखी स्वरूपातला काय दिलेला असतो, आदेश दिलेला असतो. मग सगळ्यात महत्वाची गोष्ट, या विनिमय विपत्राची गरज काय, तर गरज अशी आहे की उधारीच्या व्यवहारातले पैसे काय व्हावे, वसूल व्हावे, हा त्या पाठीमागचा काय असतो, उद्देश असतो. मग सगळ्यात महत्वाचं हे विनिमय विपत्र जे आहे, विनिमय विपत्र आणि वचन चिठ्ठी जी आहे त्याच्या आपल्याला व्याख्या अभ्यासायच्या. मग विनिमय विपत्र नेमकं कशाला म्हणायचं, तर अठराशे एक्क्याऐंशी चा चलनक्षम दस्तऐवज कायदा आहे. या विनिमय विपत्राचा जो कायदा आहे किती आहे, अठराशे एक्क्याऐंशी चा चलनक्षम दस्तऐवज कायदा, यामधील कलम पाच मध्ये, कलम किती मध्ये, पाच मध्ये विनिमय विपत्राची व्याख्या दिलेली आहे. आता विनिमय विपत्राची व्याख्या म्हणजे हुंडीची व्याख्या काय आहे बघा, विपत्राला लाडानं काय म्हणायचं, हुंडी म्हणायचं. मग या हुंडीची किंवा विनिमय विपत्राची व्याख्या बघा की विनिमय विपत्र म्हणजे अशा प्रकारचा लेखी दस्तऐवज, म्हणजे एक प्रकारचा कोणता दस्तऐवज आहे, लेखी दस्तऐवज आहे. म्हणजे काय सांगितले बघा की विनिमय विपत्र म्हणजे अशा प्रकारचा लेखी दस्तऐवज की ज्यावर विपत्र लिहिणाऱ्याने आपले काय करून, सही करून. बघा, विनिमय विपत्र हा एक अशा प्रकारचा लेखी दस्तऐवज आहे की ज्यावर विपत्र लिहिणाऱ्याने म्हणजे जो वस्तूंची विक्री करतो विक्रेता, त्यालाच या विनिमय विपत्राच्या भाषेमध्ये म्हणतात आदेशक. काय म्हणतात, आदेशक ते आपल्याला पुढे अभ्यासायचंय, ओके. पण तरीही तुम्हाला माहिती असावं यासाठी की विनिमय विपत्र म्हणजे अशा प्रकारचा लेखी दस्तऐवज की ज्यावर विपत्र लिहिणाऱ्याने आपली सही करून विशिष्ट व्यक्तीला विना अट आज्ञा दिलेली असते. विना अट काय दिलेली असते? आज्ञा दिलेली असते की त्या व्यक्तीने त्या दस्तऐवजात निर्देशित व्यक्तीला, म्हणजे त्या दस्तऐवजामध्ये, त्या विनिमय विपत्रामध्ये त्या दस्तऐवजात निर्देशित केलेल्या व्यक्तीला किंवा तो दस्तऐवज घेऊन येणाऱ्या व्यक्तीला म्हणजेच वाहकाला दस्तऐवजात लिहिलेली रक्कम तिने मागणी केल्यावर किंवा ठराविक मुदतीनंतर द्यावी. म्हणजे या ठिकाणी बघा, विनिमय विपत्र एक लेखी दस्तऐवज आहे ज्यावर विपत्र लिहिणारा काय करतो? सही करतो आणि एक आज्ञा करतो ग्राहकाला, जन उधारीवर माल खरेदी केलाय त्याला, की बाबा त्या विनिमय विपत्रामध्ये जे काही समजा रक्कम लिहिलेली आहे, जो काही दिनांक लिहिलेला आहे, ओके, मग त्या व्यक्तीच्या नावानं समजा तो काय करतो, एक आज्ञा काढतो, एक आदेश काढतो की त्यानं काय करावं, त्या दस्तऐवजात जी रक्कम लिहिली आहे ती रक्कम मागणी केल्यावर किंवा ठराविक मुदतीनंतर द्यायली पाहिजे, म्हणजे दिली पाहिजे, बरोबर. असला काय करते, लेखी दस्तऐवज काढतात. त्या लेखी दस्तऐवजालाच काय म्हणतात? विनिमय विपत्र असे म्हणतात. म्हणजे सोप्या शब्दामध्ये सांगायचं म्हणलं तर उधारीच्या व्यवहारामध्ये वापरलं जाणारं एक साधन, वित्तीय साधन, ज्याचं नाव काय आहे? विनिमय विपत्र आहे. मग आता हे विनिमय विपत्र जे आहे, त्या विनिमय विपत्राला व्यापारी हुंडी, विनिमय विपत्रालाच काय म्हणतात? व्यापारी हुंडी असे म्हणतात. मग आता हे विनिमय विपत्र जे आहे, नेमक्या विनिमय विपत्रामध्ये बघा किती पक्ष असतात, विनिमय विपत्रामध्ये नेमकं किती पक्ष असतात याचा आपण थोडक्यामध्ये आढावा घेऊयात. आता विनिमय विपत्र, आता वचन चिठ्ठीची माहिती आपण नंतर घेऊया, चालतंय की? अगोदर विनिमय विपत्र क्लिअर करू, मग विचार वचन चिठ्ठी, म्हणजे तुम्हाला काय होऊन जाईल, क्लिअर होऊन जाईल. आता विनिमय विपत्राचे म्हणजेच हुंडीचे पक्ष, कयाचे पक्ष? हुंडीचे, म्हणजेच विनिमय विपत्राचे पक्ष. आता बघा, विनिमय विपत्राचे पक्ष जे आहेत, विनिमय विपत्राचे पक्ष जे आहेत ते विनिमय विपत्राचे पक्ष तीन असतात. विनिमय विपत्राचे पक्ष किती असतात? तीन असतात. तर लक्षात ठेवा, हे खूप महत्वाचं आहे बरं का. विनिमय विपत्रामध्ये किती पक्ष असतात? तीन पक्ष. त्यामधला पहिला पक्ष बघा, ज्याचं नाव आहे आदेशक किंवा आहार्ता. पहिला पक्ष कोणता आहे? आदेशक किंवा आहार्ता. जो तुम्हाला सांगायचंय की विनिमय विपत्र म्हणजे एक लेखी दस्तऐवज आहे. कोणता दस्तऐवज आहे? लेखी दस्तऐवज आहे. आणि लेखी दस्तऐवजामध्येच म्हणजे विनिमय विपत्रामध्ये त्याचे पक्ष असतात. किती पक्ष असतात?
हुंडीचे किंवा विनिमय पत्राचे तीन पक्ष असतात. किती पक्ष असतात? तीन. त्यामधला पहिला पक्ष आहे आहर्ता, त्यालाच काय म्हणतो आपण? आदेशक. आता आदेशक कोणाला म्हणायचं, आहर्ता कोणाला म्हणायचं? तर बघा, विपत्र काढणाऱ्या म्हणजे जो विपत्र काढालाय, विपत्र काढणाऱ्या किंवा लिहिणाऱ्या व्यक्तीस काय म्हणायचं? आहर्ता किंवा आदेशक असं म्हणायचं. आता आदेशक जो आहे तो व्यवसायाचा धनको असतो. धनको म्हणजे कोण असतो? सावकार. बघा, आदेशक किंवा आहर्ता कशाला म्हणायचं की जो व्यक्ती विपत्र काढतो किंवा लिहितो त्या व्यक्तीला आहर्ता म्हणजेच आदेशक असे म्हणतात. आणि आहर्ता म्हणजेच आदेशक हा व्यवसायाचा काय असतो? धनको असतो. धनकोला काय म्हणतात? सावकार असे म्हणतात. ओके, मग आता हा धनको काय करतो माहितीये का, की ऋणको कडून रक्कम प्राप्त करतो. ऋणको म्हणजे कुणाकडून? ग्राहकाकडून. कुणाकडून? ग्राहकाकडून विपत्राची रक्कम प्राप्त करतो. म्हणून त्याच्यासाठी हे जे विपत्र आहे त्याच्यासाठी म्हणजे कुणासाठी? आदेशकासाठी. आदेशकासाठी जे विपत्र असते तर हे विपत्र असते प्राप्त विपत्र. कोणतं विपत्र असते? बघा, हे महत्वाचं आहे बरं का. आदेशकासाठी म्हणजेच आहर्त्यासाठी हे विपत्र कोणतं असते? प्राप्त. कारण का तो ज्याच्या नावानं ते विपत्र काढते त्या व्यक्तीकडून त्याला पैसे यायचे असतात, त्याला पैसे मिळणारे असतात, म्हणून त्याला ते विपत्र कोणतं त्याचं सॉरी त्याच्यासाठी ते विपत्र कोणतं असते? प्राप्त असते. मग विपत्र लिहिणाऱ्या किंवा काढणाऱ्या व्यक्तीला आहर्ता किंवा आदेशक असे म्हणतात. तुम्हाला एका वाक्यात उत्तरे द्या. या ठिकाणी या प्रकरणावरले असे प्रश्न येऊ शकतात की आहर्ता म्हणजे काय किंवा आदेशक म्हणजे काय. ओके, त्यानंतर पुढची संकल्पना किंवा दुसरा पक्ष आहे बघा आहारी, त्यालाच काय म्हणतात? आदेशिती, किंवा त्याला आणखी एक पर्याय नाव आहे आदेशार्थी, किंवा त्यालाच काय म्हणतात? आदेशार्थी, ड्रायव्हिंग. इंग्रजीत त्याला काय म्हणायचं? ड्रायव्हिंग म्हणायचं. मग आता बघा, ज्याच्यावर विपत्र काढलं जाते, काय केलं जाते? ज्याच्यावर विपत्र काढलं जाते त्याला काय म्हणतात? आहारी किंवा आदेशिती असे म्हणतात. ज्याच्यावर विपत्र काढले म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावावर विपत्र काढले त्याला काय म्हणायचं? आहारी किंवा आदेशिती असं म्हणायचं. विपत्र काढणारा कोण असतो? आदेशक. आणि ज्याच्या नावावर विपत्र काढले त्याला काय म्हणायचं? आहारी किंवा आदेशिती असं म्हणायचं. मग आता ह्याच्यामध्ये काय असते बघा की आदेशिती विपत्र स्वीकारतो, म्हणजे आदेशकानं जे विपत्र पाठवले ते स्वीकारण्याचं काम घेण्याचं काम कुणाचं आहे? आदेशितीचं आहे. आणि आदेशिती हा व्यवसायाचा काय असतो? ऋणको असतो. ऋणको असतो म्हणजेच कोण असतो? ग्राहक असतो. आणि तो काय करतो माहितीये का? धनकोला रक्कम देतो. ऋणको हा रक्कम कोणाला देतो? धनकोला. म्हणजे ग्राहक हा सावकारला रक्कम देतो. ओके, मग त्या त्याला विपत्राची रक्कम द्यावी लागते. म्हणजे कोणाला? आदेशितीला. आदेशितीला रक्कम द्यावी लागते, म्हणून त्याच्यासाठी ती विपत्र कोणतं असते माहितीये का? त्याच्यासाठी ती विपत्र असते देय विपत्र. म्हणजे बघा, जो विपत्र काढतो, ज्याला विपत्राची रक्कम मिळते तो कोण असतो? त्याच्यासाठी विपत्र कोणता असते? प्राप्त विपत्र असते. आणि जो विपत्रातली रक्कम देतो त्याच्यासाठी ते विपत्र कसं असते? देय विपत्र असते. ओके, त्यानंतर पुढचा पक्ष आहे बघा आदाता. त्याला प्राप्त करता म्हणतात. आदातेलाच काय म्हणतात? प्राप्त करता. बघा, आदाता किंवा प्राप्त करता. मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे बघा, आदाता कशाला म्हणायचं? ज्याला हुंडीतील म्हणजेच विपत्रातील पैसे प्राप्त करण्याचा अधिकार असतो. म्हणजे ज्या व्यक्तीला विपत्रातील रक्कम, हुंडीतील रक्कम काय करण्याचा अधिकार असतो? प्राप्त करण्याचा अधिकार असतो, त्याला काय म्हणायचं? आदाता. आदाता किंवा त्यालाच काय म्हणायचं? प्राप्त करता. आदाता किंवा त्यालाच काय म्हणायचं? प्राप्त करता असं म्हणायचं. की विपत्रातील राशी ज्या व्यक्तीला किंवा त्याच्या आदेशाप्रमाणे अन्य व्यक्तीला मिळण्याचा अधिकार असतो. म्हणजे विपत्रात त्या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख असतो. आदेशक विपत्र लिहितानाच आदेशितला सांगतो की बाबा तू काय कर, ह्या ह्या व्यक्तीला, ह्या ह्या माणसाला पैसे दे. मग ज्या माणसाचा ज्या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख केलाय त्या व्यक्तीला जर ती रक्कम मिळत असेल तर त्याला त्या विपत्राचा काय म्हणायचं? आदाता म्हणायचं. आणि कधी कधी हा जो आदाता आहे का नाही, हा आदाता कधी कधी हा आदेशकच असतो. म्हणजे तुम्ही तिसऱ्या व्यक्तीचं नाव लिहितच नाही. ओके, मग कधी कधी हा आदाता हा आदेशकच असतो. म्हणून सगळ्यात महत्वाचं हे झाले विपत्राचे पक्ष. विपत्राचे पक्ष बाळांनो किती असतात? तीन असतात. एक म्हणजे आहारता, दुसरा म्हणजे आहारी, तिसरा म्हणजे आदाता. ओके, इथपर्यंत तुम्हाला काही अडचण आहे? नाही. विनिमय विपत्र कशाला म्हणायचं आणि या विपत्राचे किती पक्ष असतात हे थोडक्यामध्ये तुम्हाला समजले. ओके, त्यानंतर आता हे विनिमय विपत्र पाहिल्याच्या नंतर आता पुढची संकल्पना आपण अभ्यासूया. पुढची संकल्पना आहे बघा वचन चिठ्ठी. कोणती चिठ्ठी?
वचन चिठ्ठी. आता बघा इथं वचन चिठ्ठी किंवा वचनपत्र. आता वचन चिठ्ठी किंवा वचनपत्र कशाला म्हणायचं बघा, भारतीय चलनक्षम दस्तऐवज अधिनियम अठराशे एक्क्याऐंशी आणि कलम चार प्रमाणे. विनिमय विपत्राची व्याख्या आपण कलम पाच प्रमाणे अभ्यासली होती. वचन चिठ्ठीची व्याख्या बघा कलम चार प्रमाणे. आता वचन चिठ्ठी कशाला म्हणायचं? ज्या लेखी दस्तऐवजावर, म्हणजे विनिमय विपत्रामध्ये आणि वचन चिठ्ठीमध्ये काय फरक आहे बघा, तर जन वस्तू विकायला त्यानं जर एखादी चिठ्ठी लिहिली असेल तर त्याला विनिमय विपत्र म्हणायचं. पण हे वचन चिठ्ठीचं वेगळं आहे. जन वस्तू खरेदी करते का नाही, ग्राहक, तो ग्राहकच काय करतो, वचन देतो लिहून, चिठ्ठी लिहून देतो, त्याला वचन चिठ्ठी म्हणायचं. ओके, तर काय म्हणायचं बघा की ज्या लेखी दस्तऐवजावर त्याच्या निर्मात्याने सही करून निश्चित रक्कम निश्चित व्यक्तीला किंवा त्याच्या आदेशाप्रमाणे इतर व्यक्तीला किंवा दस्तऐवज घेऊन येणाऱ्या व्यक्तीला देण्याचे वचन कोणतीही अट न घालता दिलेले असते, त्या दस्तऐवजाला काय म्हणतात? वचन चिठ्ठी किंवा हो बरोबर आहे, वचनपत्र असे म्हणतात. वचन चिठ्ठी हे बँक पत्र किंवा चलनपत्र नाही म्हणून बरं का. हे परीक्षेला ऑब्जेक्टिव्ह मध्ये हे वाक्य येऊ शकते बरं का, की वचन चिठ्ठी हे बँक पत्र किंवा चलनपत्र नाही, लक्षात ठेवा. वचन चिठ्ठी नेमकं काय भानगड आहे, तर वचन लिहिणारा बघा या ठिकाणी काय म्हणले की ज्या लेखी दस्तऐवजावर त्याच्या निर्मात्याने, म्हणजे जन ते काय निर्माण केले, जन लिहिले, जन काढले, त्याच्या निर्मात्याने काय करावं लागते, सही करावं लागते आणि सही करून त्या वचन चिठ्ठीमधील निश्चित रक्कम निश्चित व्यक्तीला किंवा त्याच्या आदेशाप्रमाणे इतर व्यक्तीला किंवा तो दस्तऐवज घेऊन येणाऱ्या व्यक्तीला देण्याचं काय दिलेलं असते, वचन दिलेलं असते, त्याला काय म्हणतात, वचन चिठ्ठी असे म्हणतात. मग आता विनिमय विपत्राचे आपण पक्ष पाहिले होते. विनिमय विपत्राचे पक्ष किती असतात, तीन असतात. पण या वचन चिठ्ठीची भानगड वेगळी आहे. या वचन चिठ्ठीचे जे काही समजा मेंबर आहेत, वचन चिठ्ठीचे जे काही पक्ष आहेत, तर या वचन चिठ्ठीचे पक्ष असतात बाळांनो दोन. वचन चिठ्ठीचे पक्ष किती असतात, दोन असतात. त्यामध्ये एक बघा आहारता किंवा निर्माता. आता वचन चिठ्ठीचे पक्ष विनिमय विपत्र आणि वचन चिठ्ठी यामध्ये थोडासा फरक आहे बरं का, जास्त नाही. तुम्हाला जर व्हिडिओ थोडासा फास्ट होत असेल तर कमेंट बॉक्स मध्ये मला कळवा, ठीक आहे. म्हणजे पुढचा व्हिडिओ आपला थोडंसं म्हणजे स्लो करता येईल, जेणेकरून म्हणजे मी सांगत असताना तुम्हाला समजत जर नसेल तर व्हिडिओ तुम्ही बॅक घेऊन पण पाहू शकता बरं का, ती सुविधा आहे का नाही आपल्याला. हा, तर बघा विनिमय विपत्राचे पक्ष किती असतात, तीन असतात. पण वचन चिठ्ठीचे पक्ष किती असतात, दोन. विनिमय पत्र कोण काढते, आदेशक म्हणजे विक्रेता काढतो, आणि वचन चिठ्ठी कोण लिहिते किंवा कोण काढते, ग्राहक.
कोण काढते? ग्राहक. माहिती असू द्या बरं का. हा, विनिमय विपत्र धनको काढतो आणि वचन चिठ्ठी कोण काढतो? ऋणको. ओके. हा, तर बघा पहिला पक्ष आहे याच्यामधला बघा दोन पक्ष असतात, आहारता किंवा निर्माता. कदाचित हे देखील प्रश्न तुम्हाला येऊ शकते, वचन चिठ्ठीचे टिंब टिंब पक्ष असतात, तर वचन चिठ्ठीचे किती पक्ष असतात? दोन. आणि विनिमय विपत्राचे पक्ष किती असतात? तीन. ही माहिती असू द्या बरं का ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टिकोनातून. बघा आहारता किंवा निर्माता, जो वचन चिठ्ठी लिहितो त्याला आहारता असे म्हणतात, त्याला वचनपत्र लिहिणारा असे देखील म्हणतात. बघा जन वचन चिठ्ठी लिहायलाय लिहायलाय त्याला काय म्हणायचं? आहारता किंवा वचनपत्र लिहिणारा असेही म्हणतात. हा व्यक्ती असा आहे की जो वचन चिठ्ठीमधील ठराविक रक्कम देण्याचे काय देतो? वचन देतो, प्रॉमिस करतो. काय करतो? प्रॉमिस करतो की ह्या चिठ्ठीमध्ये जी काही रक्कम लिहिली ती रक्कम ह्या ह्या तारखेला ह्या ह्या व्यक्तीला अशा अशा ठिकाणी मी देतो. बरोबर आहे. असं काय दिलेलं असतंय? वचन दिलेलं असते. ओके, म्हणून त्याला वचनदाता असं पण म्हणतात. वचन देणारा असल्यामुळे त्याला कोणता दाता म्हणायचं? वचनदाता असं बी म्हणायचं. त्यानंतर आहारी किंवा आदाता. आहारी किंवा आदाता कशाला म्हणायचं? बघा याच्यामध्ये ज्या व्यक्तीकरिता वचन चिठ्ठी लिहिली आहे किंवा काढली आहे, म्हणजे ग्राहकानं ज्या व्यक्तीच्या नावाने चिठ्ठी लिहिली आहे, ज्याच्यासाठी चिठ्ठी ती काढली, तर त्याला काय म्हणायचं? आहारी किंवा आदाता असं म्हणायचं. काय म्हणायचं? आहारी किंवा आदाता असं म्हणायचं. थोडक्यामध्ये तुम्हाला नेमकं वचन चिठ्ठी कशाला म्हणायचं आणि विनिमय विपत्र कशाला म्हणायचं, विनिमय विपत्रामध्ये किती पक्ष असतात, वचन चिठ्ठीमध्ये किती पक्ष असतात, याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती अभ्यासलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नेमकं विनिमय विपत्रामध्ये विनिमय विपत्राचा नमुना कशा प्रकारचा असतो, कारण तो विनिमय विपत्राचा नमुना जो आहे तोंडी परीक्षेमध्ये तुम्हाला, तुमच्या तोंडी परीक्षा होतीलच, या तोंडी परीक्षेमध्ये तुम्हाला पाच मार्कासाठी विचारतात कंपल्सरी. आणि त्याचबरोबर हाच विनिमय विपत्राचा नमुना ऑब्जेक्टिव्ह मध्ये बोर्डाच्या परीक्षेमध्ये पण पाच मार्काला येऊ शकतो किंवा वचन चिठ्ठीचा नमुना पण येऊ शकतो. यासाठी आपल्याला विनिमय विपत्राचा नमुना कशा प्रकारचा आहे, वचन चिठ्ठीचा नमुना कशा प्रकारचा आहे, त्यामध्ये कशा कशा घटकाचा, कोणत्या कोणत्या घटकाचा समावेश होतोय. आता या ठिकाणी सांगितले बघा, विनिमय विपत्राच्या नमुन्यातील घटक म्हणले बघा या ठिकाणी. थांब रे बाबा, कुठं चला तो. हा, विनिमय विपत्राच्या नमुन्यातील घटक, त्याच्यामध्ये दिनांक, मुदत, राशी, मुद्रांक, पक्ष, मूल्य प्राप्तीसाठी स्वीकृती, नेमकं ह्या काय भानगडी आहेत.
आणि ह्यांचाच नेमकं त्या विनिमय विपत्राच्या नमुन्यामध्ये कुठं कुठं कोणत्या कोणत्या ठिकाणी यांचा समावेश असते, कोणत्या कोणत्या ठिकाणी दिनांक कुठे लिहायचा, मुदत कुठे लिहायची, मुद्रांक शुल्क कुठे लिहायचा, बरोबर, स्वीकृती शब्द कुठे लिहायचा, आदेशकाचं नाव कुठे लिहायचं, पत्ता कसा लिहायचा, आदेशितेचं नाव कुठे लिहायचं, आदात्याचं नाव कुठे लिहायचं, हे सगळ्या भानगडी आपल्याला विनिमय विपत्राच्या नमुन्यामधून काय करावयाच्या आहेत, अभ्यासावयाच्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुमच्याच वर्गातील समजा इतर काही तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक पोहोचवा, जेणेकरून त्यांचा पण या ठिकाणी काय होईल, फायदा होईल. या ठिकाणी तत्पुरत्या तत्पूर्वी आपण थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला विनिमय विपत्राचा नमुना काय करावयाचा आहे, अभ्यासावयाचा आहे. आणि दुसरं महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, याची थिअरी जी आहे, समजा थिअरी थोडीशी तुम्हाला म्हणजे याच्यातली जी काही माहिती आहे ती थोडी थोडी माहिती सांगण्याचा आपण प्रयत्न करूया का तुमच्या या याच्यातून जेणेकरून ऑब्जेक्टिव्ह जे आहे ते काय होईल, क्लिअर होईल. आणि ज्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत या प्रकरणातील त्या त्या महत्वाच्या गोष्टीवर आपण चर्चा करूया. ओके, तुमच्या काही अडचणी असतील, तुमचे काही डाऊट असतील, मला कॉल करून तुम्ही विचारू शकता, मेसेज करून पण विचारू शकता. माझा नंबर या ठिकाणी आहे, ठीक आहे, तुम्ही विचारू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना बारावीच्या ग्रुपमध्ये ऍड व्हायचे, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हायचे, त्यांनी मला या नंबरवरती व्हॉट्सअप करा, मेसेज करा, तुमचं नाव, तुमचा जिल्हा सांगा, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मी ऍड करतो. ओके, या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण विनिमय विपत्राचा नमुना नेमकं कसा असतो, त्या नमुन्यामध्ये म्हणजे कशा प्रकारे त्याची रचना, विनिमय विपत्राच्या नमुन्याची रचना कशा प्रकारे करायची आहे, उदाहरण कशा प्रकारे, त्याच्यावरच्या आधारित उदाहरण देखील आपल्या या ठिकाणी काय करायचे आहेत, अभ्यासावयाचे आहेत. थांबूया, धन्यवाद.